हॅलो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
तुमचा आवाज खूप गोड आहे. <chuckles>
<laughs> अ, आणखीन शेअर करायचं ताई?
मी नेहमी तुमचा हो, हो, अनुभव शेअर करायचा आहे.
कुठून बोलताय ताई?
मी पुण्यातनं बोलतीये, चाकणमधनं.
अच्छा, नाव सांगायचंय का?
नाव हो सांगते ना, मनीषा नाव आहे माझं.
बरं, बरं, बरं. हां, हां.
अनुभव असा आहे की मी एक वर्षापूर्वी चारीधामला गेले होते.
बरं.
पण माझं वय जास्त नाहीये, लईत लई चाळीस एकेचाळीस वय आहे माझं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
मला एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. मुलगा माझा अकरावीला आहे आणि मुलगी लॉ करते.
ओह! अच्छा. हां, हां.
पण असं झालं की खूप तरुण वयात मी अक्कलकोट अ, आपला चारीधाम केलं.
हां.
पण मी स्वामी समर्थांना कधी मानतच नव्हते. स्वामी समर्थ ह्या सेवेमध्ये मी खूप दिवसापूर्वी आले असते, पण माझ्या बहिणीमुळे आले मी.
हं. अच्छा. हां, हां.
छोट्या बहिणीमुळं. ती पुण्यामध्ये राहते आणि ती नेहमी स्वामी समर्थांचं करायचीच.
बरं. हां, हां.
स्वामी समर्थांचं एक दिवस म्हणजे अ, मी सुट्टीला तिच्या इकडे गेले होते.
अच्छा. हां, हां, हां.
आणि सुट्टीला गेल्यामुळं एक गुरुवार आला होता. मंगळवारची गेले, दोन दिवस राहिले तिच्याजवळ आणि आज म्हणली गुरुवारी आपण अ, स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊया. म्हटलं काय चला जाऊया तर तू म्हणते तर, पण तिने पाच वाजता स्वयंपाक करायला सुरुवात केली स- संध्याकाळी आणि सहा साडेसहाची आरती असते.
हां, हां, हां. <chuckles> हां, हां. हां, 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 हां.
तर म्हटली आपण जाऊया. म्हणजे जाऊया तर गेलो मुलांना घेऊन.
हां.
शेजारीच गार्डन होतं. म्हणलं मुलं पण तिथे खेळतील आणि माझा थोडा ग्रामीण भाग पडतो, त्यामुळे मुलांना छोटी असताना त्यांना खेळायला खूप आवडायचं.
हां. बरोबर, बरोबर. हां.
हां, मग तिच्या मुलींबरोबर माझी मुलं खेळायला तिथं बरं पडेल असं वाटलं म्हणून गेलो.
हां, हां.
तर दर्शन म्हटली चला आपण इथं मंदिर आहे तर मंदिरात जाऊन दर्शन वगैरे करून मग गार्डनला जाऊ.
हं. हं, हं.
दर्शन वगैरे केलं. गार्डनमध्ये आल्यानंतर मी तिला म्हटलं, काय गं म्हटलं दीदी, तू स्वामी समर्थांचे एवढे चांगले चांगले देव पडले म्हटलं तरुण तरुण, आणि तू हे म्हातारे बाबा असून यांच्या पाठीमागं कशी काय लागलीस?
<chuckles> आई गं!
<chuckles> मी डायरेक्ट स्वामी समर्थांना नावं ठेवून त्यावेळेस मोकळी झाले.
<laughs> मोकळी झाल्या.
हो. तो ते साल असन तरी दोन हजार सोळा.
अच्छा. हां, हां, हां.
हं, म्हणजे बरेच दिवस झाले त्याला.
हां, हां.
तर ती मला म्हटली, मी तुला एक पुस्तक देते, त्या पुस्तकामधून तू वाचून बघ. आणि तिची ओळख माझ्यापेक्षा छोटी असून सुद्धा तिचे मित्र-मैत्रिणी म्हणजे वयस्कर सगळे लोकं तिला ओळखत होते.
अरे बापरे! बघा.
हो, इतकी छान मैत्रीण झाली तिच्या तिची आजी-आजोबांबरोबर तिची खूप चांगली मैत्री झाली होती.
हं. अ <chuckles>
बरं, असे चार पाच वर्ष गेले. मी काही स्वामी समर्थांचं ते पुस्तक फक्त आणलं, थोडंसं वाचलं, पण मला काही एवढं काही वाटलं नाही त्याच्यामध्ये.
हं. हां, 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 हां.
पण काय योग आला असेल, कोरोना आला.
हो.
कोरोनामध्ये तेव्हा काही एवढं काही असं स्वामी समर्थांचं एवढं काही नव्हतं, पण म्हणजे म्हणजे परिचयच नव्हता तेव्हा पण.
अच्छा. हां.
पण कोरोनामध्ये माझ्या सासूंना कोरोना झाला.
अय्या! हां.
आणि सासूबाई कोरोनात अ, एक्सपायर झाल्या पहिल्याच लाटेत.
अरे बापरे! हां, हां.
तेरा लाख रुपये खर्च केला, पण काही त्या नाही आल्या. रुबीला होत्या, पण अ, नाही सक्सेस झालं. त्या त्या मात्र तुळजापूरचं खूप करायच्या. माळ परडी आहे माझ्या घरामध्ये.
हां, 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 हां.
तुळजापूरचं भरपूर करायच्या, पण कधी असं वाटलं नाही, की ती सेवा आपण करावी. सासूबाईसाठी ही सेवा लागू पडली असती, जर मला स्वामी समर्थांचं त्यावेळेस परिचय झाला असता तर हो, मी त्याच सेवेत आली असती.
माहिती असतं. हां, हां.
त्यानंतर मी दोन हजार एकवीस मध्ये स्वामी समर्थांच्या सेवेत आले. एकवीस बावीस मला तो जरा थोडा अ, लईच खटका जोरात बसला तो.
हां, हां. हं.
जरा मानसिक त्रास वगैरे झाला थोडासा आणि थोडासा मुलाचा पण जरा थोडा आजारी वगैरे असायचा.
आई गं! हां, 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 हां.
त्यामुळं त्यामध्ये आले मी. दोन आणि अ, दोन हजार तेवीस ला मी चारीधामला गेले.
हां. हं, हं, हं.
तर चारीधामला जाताना मी पहिल्यांदा यमुनोत्री करतात.
बरोबर, हां.
नंतर गंगोत्री आणि नंतर केदारनाथ आणि नंतर बद्रीनाथ.
हं, हं. हं, हं, हं.
असे चारीधाम करतात. तर आम्हाला जाताना इथनं काय सांगितलं, जे यमुनोत्रीला चढून जाईल तेच केदारनाथ पायी चढू शकतं.
हां. ओह!
असं आहे.
हं, हं.
तर ते बरचसं किलोमीटर आहे. पण अ, दोन हजार तेरा मध्ये आपत्ती आडी आली होती बघा, बाढ आली होती तिथं.
हां, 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 हां.
त्यामुळे रस्ता भरपूर खचला होता.
हां.
आणि हा रस्ता आता जो रस्ता आहे पायी रस्ता, तो खूप लांबून झाला होता.
हां.
पण मी काय केलं होतं, इथनं जाताना फक्त काहीच नव्हतं नेलं, फक्त जपमाळ नेली होती.
पण एवढ्या कमी वयात तुम्ही हे केलं विशेष आहे.
रेल्वेमध्ये हो, हो. कमी वयातच केलं.
हां.
अगदी चाळीस आणि माझं वजनही खूप कमी होतं. वय जरी कमी असलं तरी वजनही तितकंच कमी होतं. चाळीस एक्केचाळीस फक्त माझं वजन होतं.
अरे! बापरे! <chuckles>
आणि जाताना फक्त इथून मी जपमाळ घेऊन गेले होते आणि रेल्वेमध्ये बसले ना, की जपमाळ वगैरे केली.
हं. हं.
पण जिथं जेव्हा हॉटेल भेटलं मला, आम्हाला म्हणजे आम्ही सगळेच जण होतो, जवळ-जवळ सत्तावीस जण होतो आम्ही एका रूम.
हं. हां, हां, हां.
तसे जाताना आम्ही साठ जण होतो. पण ग्रुप करून, करून गेल्यामुळं आम्ही सत्तावीस सत्तावीसचं पॅटर्न झालं आमचं ते.
अच्छा. हं. वाह, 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 वाह! हां, हां.
आणि जाताना फक्त जपमाळ घेऊन गेल्यामुळं फक्त जिथं-जिथं हॉटेल भेटायचं तिथं आम्ही थांबा थांबायचो.
हां.
हॉटेल पण इतके छान असायचे ना, फाइव्ह स्टार हॉटेल.
अरे बापरे!
पण अ, त्यांनी आधीच हां, त्यांनी आधीच सांगितलं होतं, की जर तुम्हाला जर हॉ लवकर उठून लवकर जायचंय, म्हणजे सकाळचं लवकरच आम्ही हॉटेल अ, सोडायचं.
हां.
सात साडेसात ला सो सोडायला लागायचं. मग काय करायचं, मी सगळ्यांच्या चौघे-चौघींना एक एक रूम दिला होता.
अच्छा, हां.
मी सगळ्यात आधी उठून अंघोळ वगैरे करून एक माळ जप करायची.
हं.
स्वामी समर्थांचा एक माळ जप करायची आणि नंतर बाकीच्या च तिघी जणी अंघोळ करायच्या, त्यांचं उरकायचं, पण त्यांना खालून जाऊन अ, हॉटेलमधनं चहा घेऊन त्यांना येऊन द्यायची.
बापरे! वाह! हं. हां, हां.
आणि नंतर काय व्हायचं, उरलेल्या दहा माळी काय करायचे, मी जेव्हा बसमध्ये बसायची बसमध्ये सगळ्यात पाठीमागनं दुसरं सीट मला भेटलं होतं.
हां.
आणि तिकडचा रस्ता इतका डेंजर ना, की काय सांगू, खाली पाहिलं तर खोल-खोल दरी आणि वरती पाहिलं तर उंच-उंच डोंगर.
अच्छा, हां. अरे बापरे!
आणि रस्ताही इतका छोटा, की येणारा मार्गही तोच आणि जाणाराही मार्ग तोच.
हां.
आणि तिकडले ड्रायव्हर त्यांनाच फक्त त्या गाड्या चालवता येतात.
जमतं. बरोबर आहे.
आपल्या इकडचे ड्रायव्हर तिथं चालतच नाहीये.
अगदी बरोबर आहे.
मग कधी-कधी काय व्हायचं, माझ्या शे माझ्याबरोबर माझी नणंदबाई पण होत्या.
अच्छा आणि मग एवढे छोटे मुलं काय केले तुम्ही कुठे ठेवले?
अ, छोटी मुलं मोठी झाली होती ना, आता दोन हजार तेवीस ला गेले होते मी.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मग आता गेले होते ना. मग अ, आणि नणंदेची पण मुलं मोठी होती.
बरोबर. हं, हं, हं.
नणंदेची मुलगी सी ए करतीये आणि मुलगा बारावीला होता.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
तर जाताना काय केलं मग अ, गाडीत बसल्यानंतर अकरा माळी ते दहा माळी मी करायची जप.
हां, हां.
पण मला भीती काय वाटायची माहिती आहे का? माझ्या शेजारी एक पुण्याच्या आजी बसल्या होत्या. त्या जवळ-जवळ साठ सत्तर वयाच्या होत्या.
बापरे! त्यासुद्धा आलेल्या?
हो, त्यासुद्धा आलेल्या. पण गाडीमध्ये गेले तेव्हा कोणाशीही ओळख नव्हती. पण आमची आठ दिवसात इतकी छान मैत्री झाली, की सोडून येताना इतका त्रास झाला, की असं वाटलं, की हा आमचा एक चारीधामचा ग्रुपच तयार केला आम्ही.
हां. <chuckles> वाह!
पण अ, गाडी जशी कॉर्नरला जायची ना, तशी इतकी भीती वाटायची, की त्या माझ्या शेजारी बसल्या होत्या. पण त्यांच्या मांडीला मी हात लावून जोरात दाबायची, की आता आपण पडतो की काय.
आई गं! हां.
पण तोंडातनं नेहमी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे शब्द यायचे माझ्या.
वाह! वाह, वाह, वाह!
म्हणजे त्या पण मला म्हणायच्या, "तू जपमाळ करती, माझ्याकडं स्फटिकाची आहे." माझ्या मग त्या इतक्या सुंदर त्यांचा अनुभव त्यांच्या काळातलं सांगायच्या किंवा कुठल्या देवाचं वगैरे सांगायच्या किंवा शंकर महाराजांचं सांगायच्या.
हो, हो.
त्यांच्यापाशी धनकवडी जवळ होते.
अच्छा, अच्छा. हं, हं.
त्यांचे त्यांनी अनुभव मला सांगितला. मी माझ्याही पेक्षा वयाच्या मोठ्या असून सुद्धा त्यांचे गुण घेण्यासारखे होते मला.
बघा.
पण आता शेवट काय झाला, जेव्हा आठ दिवसांनी आम्ही आलो इकडं महाराष्ट्रामध्ये, तेव्हा काय झालं, आमच्या सत्तावीस मधले सव्वीस जण पंधरा दिवस आजारी पडले.
हां, हां. हां. अरे बापरे!
कोणाला सर्दी, कुणाला जुलाब, कुणाला ॲडमिट करायला लागलं. म्हणजे तिकडलं वातावरणच स सहन नाही झालं.
हो, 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 हो.
आणि मी नाम नामस्मरण केल्यामुळं मी कशीच आजारी पडले नाही.
हां. वाह! केवढा मोठा अनुभव आहे ताई हा.
खूप मोठा अनुभव, एवढा मोठा अनुभव आला ना मला, मी खरं सांगते, कुठेतरी असं वाटलं, की स्वामी समर्थ आहेत.
आहेत. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हं. हो.
किती छान अनुभव आहे ताई तुमचा.
आणि आल्यानंतर मी एवढी कपडे वगैरे धुतली, नंदेबाईची कपडे धुतली, माझी कपडे धुतली, पण मला काहीही वाटलं नाही, की मी कुठं आजारी पडले किंवा नणंदबाईसुद्धा पंधरा दिवसातून त्यासुद्धा आजारी पडल्या.
वाह!
त्या तीन दिवस ॲडमिट होत्या.
बापरे! बघा स्वामींनी किती तुमची काळजी घेतली ताई.
हो, खूप काळजी घेतली.
किती सुंदर अनुभव.
मला इतकं इतकं छान वाटलं ना, की इतक्या छोट्या वयात आणि मी आता सुद्धा सेवेत असताना सुद्धा प्रत्येकाला काही केंद्रातनं काही लागत असू दे, माझ्या स्वखर्चानं मी आणून देत असते. कुणाला जमळ माळ जप लागेल, कुणाला अ, स्वामी समर्थांचं पुस्तक लागेल, कुणाला गुरुचरित्र लागेल, कुणाला नवनाथ पारायणच करायचं असेल ते लागत असेल, कोणाला काही असू दे.
वाह!
माझ्यापासून केंद्र तीन चार किलोमीटर लांब आहे. पण तरी ते आणून देते.
हां.
कोण आणि सेवेकरी भरपूर घडवलेत आणि आता सुद्धा नित्यसेवेमध्ये भरपूर काही करत असते.
वाह!
तीन अध्याय आणि अकरा माळी जप तर असतोच माझा.
हं. हां, हां.
ते आपल्या जेवणासारखंच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे.
हो. आणि ते तेवढं सगळं करूनही मी कालभैरव अष्टक म्हणते, चौदावा अध्याय म्हणते, गोरखाष्टम रो स्तोत्र म्हणते, हनुमान चालीसा करते.
वाह!
हे रोजचं माझं चालूच आहे.
हं. किती छान ताई, किती बरं वाटतंय असं ऐकून. खूप छान.
पण मला जी मा- पोटात ना, तुम्हाला खोटं नाही सांगत, मला जशी अजून प्रचिती यावी ना, असं मला असं वाटतं की मला अजून खूप काही करायचंय, खूप काही प्रचिती यावा स्वामींनी, माझ्याजवळ तरी यावं, मला दिसावं, असं खूप मनापासून वाटतं.
हं. नक्की होणार ताई. तुम्हाला असं काही दर्शन देतील, की तुमच्या अपेक्षेच्या पलीकडे असेल ताई ते.
हं. हो. आणि अक्कलकोटला मी कमीत कमी वर्षातनं चार वेळा माझं जाणं झालं ह्यावेळेस दोन हजार चोवीस ला.
खूप सुंदर. बापरे!
हो.
किती छान ताई.
आणि मी दर महिन्याला पिरियड येऊन गेला की ब- बघतच नाही कोणता वार आहे, काय आहे, काय नाही.
हं.
मी दर महिन्याला पुर- गुरुचरित्र करते सात दिवसाचं घरातच.
<chuckles> वाह, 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 वाह! किती छान ताई. म्हणजे ज्याला करायचं असेल तो कसाही करतो.
हो. कसाही करतो, कसाही करतो.
खूप सुंदर.
आता मला असं वाटतं की माझ्या सासूबाई असत्या तर खूप बरं झालं असतं, कारण त्या नेहमी म्हणायच्या की ज्ञानेश्वरी वाचत जा, तुम्ही शिकल्या सवरलेल्या आहे, सासऱ्यांनाही वाचायला नको, तुम्ही दोघे जावां जावांनाही वाचायला नको. आता कधी कधी असं वाटतं आपण एवढं नामस्मरण किंवा एवढं देवाचं करतोय, अध्यात्माचं करतोय, आज जर सासूबाई असत्या त्यांना खूप बरं वाटलं असतं.
हं. हं. खरंच, खरंच. किती म्हणजे
आज त्या पाहिजे होत्या, इतक्या छान स्वभावाने होत्या ना. सुरुवातीला थो- थोडा त्रास झाला सासूबाईंचा.
हं.
शेवटी सासू आहेत त्या, त्यांनी पण त्यांच्या मुलासाठी किंवा त्यांच्या घरासाठी त्यांनी पण तो त्रास काढलेला असतो. पण असं आता त्या जर असत्या ना तर खरंच त्यांना इतकं बरं वाटलं असतं.
हं. त्रास असा नसतो ताई.
हं,
सासूचे जे विचार, जी कल्पना आहे ना आपल्या समाजात की सासू त्रास देते, तेच त्रास नाही म्हणता येणार.
हं, हं.
त्यांनी तो संसार एवढा ओढून आणलेला असतो. त्या घरातल्या रीती-रिवाज, रोजच्या पद्धती ह्या त्यांना नाही शिकवणार तर कोण शिकवतील?
हो हो हो.
नाहीतर कसं आहे तरुण मुलींना तेवढं कळत नाही.
हो, बरोबर आहे.
मग ते जेव्हा घरातली मेन बाई शिकवते, आपल्याला शिक्षकांचा पण शाळेत असताना राग येतो.
हम्म. हो, येतो ना.
हां, तसंच आहे ते. आणि मग त्या सासूबाई एकदा आपण पूर्ण पूर्णत्वास गेलो, आपल्याला सगळं येतंय म्हटल्यावर त्या मग आपल्या कशाला नादी लागतील?
हं.
त्यांना पण आवडतच असते ना सून.
हो.
खूप.
हां.
आता माझ्याशिवाय त्यांना करमतच नसायचं. कुठलंही काम करायचं म्हटलं की आ आवाज देणारच.
आई गं!
आता कोरोनाच्या पिरियडमध्ये जेव्हा त्यांना ॲडमिट केलं ना, की त्या कोणाला लेकालाही फोन लावत नसत किंवा मिस्टरांना, लेकीलाही फोन लावत नसतं. पण मला मात्र नेहमी आवर्जून त्यांचा पहिला फोन असायचा, की मला डब्बा आला तर मला ते नॉन-व्हेज खात नाहीये मी, मला ही अंडी वगैरे चालत नाही गं, मला घरून डबा येऊ देत म्हणून म्हणायचे.
बरं. हं. अरे बापरे! बघा.
पण त्यांच्यापर्यंत आमचा डब्बा कधी पोहोचलाच नाही हो.
का?
कारण तो निम्म्यातच गेला ना, वरती जायला जाऊन देत नसे ना. पहिल्या लाटेमध्ये खूप कडक होतं बघा.
अरे अरे! हो, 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 हो.
कुठंच जाणं वगैरे नव्हतं, काय नव्हतं.
हं, हं. मी शेअर करते.
आणि ते कसं त्यांची बॉडी वगैरे आली नाही ना घरी, त्यामुळे ते जास्त अवघड वाटतं.
जास्त तुम्हाला रुखरुख वाटते ते. हां.
हं, आहे असं वाटतं त्या कुठेतरी आहेत.
आहेत. अच्छा. ते फार वाईट होतं बाबा ते आता तुम्ही बोलल्या तरी मला ते क्षण नको वाटतात ऐकायला.
ओके. हो, कारण खूप जवळची लोकं गेली हो. दाजी गेले, अ, एक बहीण गेली, सासूबाई गेल्या, परत अ, चुलते गेले, मामा गेले, खूप जवळची लोकं गेली माझ्या.
खरंच, खरंच, खरंच. बरोबर. बापरे! हं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. आता पण तो नवीन व्हायरस आलाय.
हो.
सगळ्या समाजाने कंटिन्यू मास्क लावूनच फिरावं, सॅनिटायझर घेऊनच फिरावं.
हो.
हं. आता तो परत आला ना तो एम एच कुठला आहे तो.
हो. हो, हो. आलाय ना.
हं. तेच म्हणतायत ना आता पुन्हा लॉकडाऊन येईल तर भीतीच वाटते, ते ऐकूनच भीती वाटते.
हो, हो.
हं.
तुम्ही पण झेडपीच्या हे का?
नाही मी महापालिकेत आहे ताई.
हो, महापालिका. माझे वडील पण झेड हो, नाही माझे वडील होते टीचर.
तुम्ही टीचर आहे का?
मी झेडपीच्या शाळेत गावाकडे होते.
हो का?
पण त्यांचे संस्कार खूप चांगले होते.
अच्छा.
माझे आम्ही जवळ-जवळ नऊ जणी बहिणी. एकत्र कुटुंब आहे.
अरे बापरे!
माय माहेरचं माझं सगळं एकत्र कुटुंब. पण कधी मुलींचा रागराग नाही केला.
हां, हां.
आम्ही एवढ्या नऊ जणी होतो, पण कधीच कोणी रागराग नाही केला.
हां. बघा.
आजीनी, आजोबांनी. मला लग्नाआधी दोन वहिनी वगैरे आल्या होत्या.
मग?
मोठाले भाऊ होते.
अरे वाह!
खूप चांगलं होतं. खूप चांगलं आहे.
वाह, वाह! नाही खूप छान ताई. तुम्ही फार लवकरच दुसरा अनुभव शेअर करा. मी हे शेअर करते हां ताई.
हो, हो. चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.